शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे 19 जून 2025चा व्हिडिओ आहे. बिझनेसमन श्री राहुल रामगोंडा पाटील, त्याचबरोबर मॅडम ज्योती राहुल पाटील, मुक्काम पोस्ट नेज, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आता सरांनी जो केशर आंबा घेतलेला आहे, सरांचं स्टोअर आहे, किराणा स्टोअर होलसेलचं हातकणंगल्यामध्ये मोठा मॉल आहे. आता सरांनी जो केशर आंबा घेतला आहे 6 बाय 8 बॅग साईज, म्हणजे जो आपण 90 रुपयानं घरपोच रोप देतो आहे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी, तर ह्या रोपाचं जे लोडिंग चाललेलं आहे, पण शेतकरी बंधूंनी कमीत कमी 1000 रोपं घेतल्यानंतर आपण 90 रुपयानं पोच देतो आहे. माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत असतं. आता इस्रायल पद्धत, घन पद्धत, सदन पद्धत ह्याला जर म्हटलं तर ह्याला रोप लावताना आपण 1.25 वर्षाचं सरासरी 1 किलोच्या बॅगमधलं रोप लावायचं आहे. जे रोप आपण लावतो ह्याची वाढ झपाट्यानं जर म्हटलं तर 12 बाय 6, 12 बाय 4, 12 बाय 8, 9 बाय 6, 10 बाय 5 आणि महाराष्ट्रात आता अलीकडेच माझी एकरामध्ये 2750 रोपं म्हणजे 7 बाय 3 फुटावरती लागवडी चालू झालेली आहेत. जो केशर आंबा आहे हा प्रत्येक वर्षी येतो आहे, ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. आणि रोप जर म्हटलं तर आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता स्वतः राहुल पाटील सर आलेले आहेत, त्यांची पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह मुलाखत घेणार आहोत. कारण त्यांनी जे बुकिंग केलं होतं हे मे महिन्यामध्ये केलं होतं आणि आज जे लोडिंग चालू आहे 19 जून 2025चं लोडिंग चाललेलं आहे. तर आता आपण पाटील साहेबांची मुलाखत आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ज्यावेळी मे महिन्यात आला आपल्याकडं त्यावेळी आपल्याला जी रोपं पाहिलीत किंवा माहिती मिळाली ती कशी वाटली?
होय. होय. एकदम व्यवस्थित दिलेले आहे. गोसावी साहेबांनी बरंच सहकार्य केलं आहे आणि आता रोपं आज न्यायला आलो आहे.
बरं.
रोपं आता 8 दिवसामध्ये लावणार आहे.
तुम्हाला जशी कमिटमेंट सांगितलेली रोपं अशी उंचीची येतात, अशी हे आहेत, किंवा आपली नर्सरी किती एकरात आहे हे तुम्ही पाहिलं?
होय होय.
नर्सरी किती एकरात आहे आपली साहेब?
आपली 35 एकरामध्ये आहे, भरपूर मोठे आहे.
आता 5 वर्षापर्यंत तुम्ही जे सर्व झाडं बघताय, बघू शकतो आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये 5 वर्षाची आपल्याला तयार झाडं, त्याच मागं 4 वर्षाचे केशर आंबा पण आहे 60 किलोच्या बॅगमधला. आता माझ्याकडे हर प्रकारची वस्तू मिळते हे पाटील साहेब तुम्हाला दिसलं किंवा समजलं, पण मी तुम्हाला काय म्हटलं की ह्या अंतरानं ह्याच पद्धतीचं रोप लावलं तर आपल्याला वाढ आणि उत्पादन घेता येतं, बरोबर आहे ना?
होय. बरोबर.
तर शेतकरी बंधू, बरेच शेतकरी बंधूंना हे माहीत नसते की लागवड अंतर ठेवताना किती वर्षाचं रोप लावायचं, कारण आता पाटील साहेबांची लागवड आहे ही 12 बाय 6 वरतीच आहे आणि सरांनी जे केशर आंबा घेतलेला आहे तर तो हा केशर आंबा जो आहे आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये पण आपण रोप पाहू शकताय. जे आपल्याला रोप 1.5 फुटापासून 2.5 फुटापर्यंत येतं आणि 90 रुपयानं घरपोच येतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आता ही जी रोपं लावताना आपण शेतकरी बंधू ज्यावेळी रोपं लावतो आपण जमिनीमध्ये त्यावेळी आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 3ची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर 1 महिन्यानंतर DAP रोपाला 50 ग्रॅम घालून मातीची भर लावायची आहे आणि शेंडे कट केल्यानंतर बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीतून द्यायचा आणि 2.5 ते 3 महिन्याला झाडाचे शेंडे कट करायचे. असे केल्यानंतर आपली बाग डेव्हलप होत्या. फवारणी जी करतोय ते आपण दर अमावस्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. ह्युमिक ॲसिड 12 फवारणीला आपण हमला 22 3 आणि 19 19 जे लिहून दिलेलं आहे त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. स्वतः आता राहूल पाटील सर आलेले आहेत. आता त्यांनी मे महिन्यामध्ये बुकिंग केलं होतं, त्यावेळी मी त्यांना सांगितलेलं की साहेब अशी रोपं फ्रेश येतात. आपली लांजामध्ये जी 32 एकर नर्सरी आहे तर तिथं हा सगळा माल रोपं जी आहे ती तयार केली जातात. आज पाटील साहेब आपण लांजावरून ज्या गाड्या तुम्ही आलेल्या बघितल्या ऑफिसच्या दारात, तर दर 8 दिवसाला आपली लांजावरून गाड्या पूर्ण लहान रोपापासून तयार झाडे ही येत असतात.
होय.
कारण नर्सरी आपली 1982ची आहे, 44 वर्षे पूर्ण झाली आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि जी स्वतःचे मदर प्लांट आहेत, कलमं बांधली जातात. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि अनुदानला बिल. आता अनुदानला बिल म्हटलं तर आपल्याला शेतकरी बंधू बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो. ज्यावेळी आम्ही रोपं घेतोय त्यावेळी शेतकऱ्यांना कच्चे बिल देतोय. ज्यावेळी त्यांना अनुदानला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना ह्या योजनेला बिल लागतं त्यावेळी आम्ही त्यांना ते बिल देत असतो. त्यामध्ये रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, त्याचबरोबर आपल्याला जे रोप मिळतं ते भाऊसाहेब फुंडकर पोखरा योजना ह्यासाठी आपल्याला सर्व प्रकारची रोपं मिळतात. आता ही जी गाडी भरायची चाललेली आपली स्वतः माझ्या देखरेखीखाली, मी स्वतः 82 एकर आहे. आज महाराष्ट्रात माझे 6 लाख जे कस्टमर आहेत आणि आंब्याची 60,000 एकरवरती लागवड आहे. प्रत्येक भागामध्ये आंबा लवकर आणण्यासाठी जे नियोजन खतपाणी शेड्यूल देतो आहे त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, न विसरता व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्याचबरोबर आता आपण उत्पादन लवकर आणण्यासाठी पाटील साहेबांना जे नियोजन देणार आहोत त्याच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगू इच्छितो की ज्यावेळी केशर आंब्याला उत्पादन आणायचं आहे त्यावेळी शेतकरी बंधूंनी 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला बायर किंवा सिंजेंटा कंपनीचं कल्टर वापरायचं आहे. झाडाच्या वयोमानानुसार त्याला आपल्याला 1 मिली 1 लिटर पाण्याला हे कल्टर औषध वापरून झाडापासून 1 फुटावरती रिंगण करायचं आहे. सर मारायचे आहे कुदळ्यानं आणि त्यामध्ये ते 1 लिटर पाणी ओतायचं. खोडावरती चारी बाजून 1 फुटापर्यंत खोड भिजवायचं आणि जी फवारणी घ्यायची. हे केल्यानंतर पूर्ण झाडाचं पाणी बंद करायचं आहे.
त्याचबरोबर जोपर्यंत मोहर येत नाही तोपर्यंत पाणी द्यायचं नाही आणि मोहर आल्यानंतर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्यानंतर बेसल डोस, शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट 10-26-26 किंवा DAP अशी रासायनिक खतं द्यायची आहेत. आणि फवारणीचं शेड्यूल मी तुम्हाला स्वतः देत असतो आहे. त्या पद्धतीने फॉलो केल्यानंतर आपली बाग लवकर डेव्हलप होत्या, आंबा बाजारामध्ये लवकर आणला जातो आणि जो 220 रुपये किलोने विकला जातो. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात बघू शकतो. आता आपण गाडीत थप्पी कशी लावली जाते. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बंधूंना माझ्यापर्यंत यायला जमेल नाही जमेल, कारण माझी नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर शेतकरी बंधूंनी ऑनलाईन बुकिंग केलं तरी मी त्यांना रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन तर मिळतच असतं. आता जी थप्पी लावली जाते रोपांची ती अशा प्रकारे थप्पी लावली जाते आणि बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूरचं बघितलेलं आहे. नागपूरला जी आपण रोपं पाठवलीत, श्री विनोद गेडाम सर, शिल्ली, नागपूरपासून हे अंतर जवळजवळ 90 किलोमीटर पुढचं गाव आहे. आणि विनोद गेडाम सर जे क्लास 1 ऑफिसर आहेत, त्याचबरोबर शेती हा त्यांचा एक जो शेती डेव्हलप करण्याचा जो एक त्यांचा छंद आहे, त्यामध्ये त्यांनी केशर आंबा जो कालच्या व्हिडिओमध्ये आपण 2000 लोडिंग बघितला, तर असं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. आणि आपल्या चॅनलवरती जे 8000 व्हिडिओ आहेत हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर घर बसल्या पाहता येतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती ते संपर्क करा. त्याचबरोबर केशर आंबा जर म्हटलं तर माझ्याकडे असा 4 वर्षाचा केशर आंबा जो 1200 रुपये किंमत आहे, ज्याला आपण गेल्या वर्षी फळं घेतलेले आहेत, बघू शकतोय. असा हा केशर आंबा 5 वर्षाची पण रोपं आहेत. सर्व प्रकारची रोपं आपल्याकडे फळझाडे, फुलझाडे, आंबा 1 वर्षे, 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षापर्यंत चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, रक्तचंदन असेल, फणस असेल, काजू अशी सर्व रोपं मिळतात. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला हे सर्व व्हिडिओ पाहता येतील घर बसल्या आणि आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.